आनंदाचं झाड दारी.
नमस्कार सेलूकरांनो, निळकंठ फुटवेअर तर्फे आपणास दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. निळकंठ फुटवेअर आपणासाठी खास घेऊन आलो आहोत 399 मध्ये वेगवेगळे लोफर्स, ते पण आकर्षक गिफ्ट सहित.
आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar, Selu. Selu शहरात आंबेडकर नगर परिसरात फटाके फोडण्यावरून झालेल्या राड्यात चार जणांवर अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी पोलिसांनी तात्काळ भेट देऊन चार आरोपीपैकी एकास ताब्यात घेतले आहे. ही घटना मंगळवार 21 ऑक्टोबर रोजी रात्री 10च्या सुमारास घडली असून बुधवार 22 ऑक्टोबर रोजी रात्री 1:40 वाजता गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू शहरातील आंबेडकर नगरमध्ये आनंद सीताराम धबडगे व 21 वर्ष हा सार्वजनिक ठिकाणी दिवाळी सणानिमित्त फटाके फोडत असताना इब्राहिम कुरेशी व सोहेल कुरेशी यांनी तू कशाला फटाके फोडायला, दिवाळी सण तुमचा आहे का असे म्हणत जातीवाचक शिवीगाळ केली. यावेळी इब्राहिम कुरेशी आणि तला कुरेशी यांनी लोखंडी रॉडने पाठीवर खांद्यावर मारले तर राजीव कुरेशी याने काठीने हातावर मारले तर सोहेल कुरेशी याने चापटबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी आनंद सीताराम धबडगे वय 21 वर्ष राहणार आंबेडकर नगर याने दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 522/2025, कलम 118/1, 115/2 3 2 3 3/5 भारतीय न्याय संहिता अन्वये सह कलम 3/1 RS अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रकरणी चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे हे पुढील तपास करत आहेत. दरम्यान आंबेडकर नगरमध्ये झालेल्या या राड्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी दीपक कुमार वाघमारे, पोलीस निरीक्षक दीपक बोरसे, पोलीस उपनिरीक्षक गणेश पवार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन घटनेतील चारपैकी एका आरोपीस ताब्यात घेतले आहे. या घटनेची पोलिसांनी तात्काळ दखल घेतल्यामुळे मोठा अनुचित प्रकार टळला आहे. आबा माळकर यांचे Sarthak collection and footwear, Jawahar road, Selu. Proprietor Aba Malkar.